Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
कांबा गावच्या सरपंच भारती महेंद्र भगत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव. कांबा ग्रामपंचायतच्या वादग्रस्त सरपंच भारती महेंद्र भगत यांच्यावर ग्रामपंचायतमधील एकूण 10 सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल होण्यासाठी माननीय तहसीलदार कल्याण यांच्याकडे विनंती अर्ज केला आहे. कांबा गावच्या सरपंच भारती महेंद्र भगत या सदस्यांना विश्वासात न घेता आपल्या मर्जीप्रमाणे काम करत आहेत. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात हजर न राहणे, ग्रामसभा नियमित न होणे, वित्तीय वर्षातील पहिली ग्रामसभा न घेणे, वैयक्तिक स्वार्थ बघणे, हेतू पुरस्सर विकास कामांना खीळ घालणे, जनसुविधा योजनेतील कामे न करता निधी परत पाठवणे, ग्रामपंचायत कार्यालयात न येता घरातून कामकाज चालवणे, तसेच सरपंच बाईचे पती महेंद्र भगत यांचा ग्रामपंचायत कामकाजात वाढता हस्तक्षेप असे अनेक आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केले आहेत. तसेच माहिती अधिकार पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजेंद्र शिरोशे यांचे असे म्हणणे आहे की ग्रामपंचायत ठरावाची अंमलबजावणी करण्यास सरपंच भारती महेंद्र भगत या हेतू पुरस्सर टाळाटाळ करत असतात. त्यांच्या कार्यकाळात अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकामे होत असून नाणेपाडा ते कांबा बस स्टॉप पर्यंत असलेला पारंपरिक ओढ्यावर अतिक्रमण होऊन पारंपरिक ओढा बंद झाला आहे. येथील शेतकरी हतबल झाला आहे. तसेच केमिकल कंपन्यांचे सांडपाणी ओढ्यात व शेतकऱ्यांच्या शेतात कारखानदार सोडत असल्याने सरपंच भारती महेंद्र भगत यांच्यावर कुठलीही ठोस कारवाई करताना दिसत नाहीयेत. त्यामुळे सदर सरपंच यांच्या कार्यावर ग्रामस्थ नाराज आहेत. याबाबत सेक्रेड हार्ट स्कूलचे सर्वेसर्वा अल्विन अँथनी यांनीही सोशल मीडियाद्वारे आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
कांबा के भाइयों, 3 साल शर्मिंदगी से गया. एक आदमी उसकी मिसेस को पोस्ट मिला तो अपने आप को पंतप्रधान समझने लगा और पंतप्रधान करके क्या क्या किया सबको मालूम है. पीछे तो सब हंसते थे, सामने सब डरते थे कि आदिवासी एक्ट है या ये है, उन पर पीछे से डरते थे, हंसते थे कि शादी पे भी आके ऐसा कांबा गांव का नाम खराब करके कैसा नाचता है, गंदा नाचता है या क्या क्या, बहुत से किस्से है, शाहपुर के किस्से है, सब कुछ है. पर क्या है, अभी भी कांबा गांव का एक एक दिन गंवाने के बदले में, अविश्वास प्रस्ताव में फेल होने के बदले में खुद होके चलो जो पोस्ट था वो मेरे सर में घुस गया था, उसको जाने दो और मैं रिज़ाइन करता हूँ और जो कुछ भूल चूक हो गई, क्योंकि पोस्ट तो परमानेंट रहता ही नहीं है. अभी 2.5 साल का पोस्ट 3 साल खींच के लिया ये दादागिरी करके, तो अभी तो दुरुस्त करो, लोगों से रिलेशन बना के लो, रिज़ाइन करो और एक एक दिन कांबा गांव का बचाओ और विनम्रता दिखाओ, यही मैं बोल सकता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.